श्री स्वामी समर्थ श्री गुरुचरित्र पारायणाचे सात नियम श्री गुरुचरित्र पारायण करताना हे सात महत्त्वाचे नियम माहीत असणे गरजेचे आहे हे नियम पाळले नाही तर पारायण करूनही फळ मिळणार नाही दत्तात्रयांचे श्रीपाद श्रीवल्लभ श्री नरसिंह सरस्वती माणिक प्रभू श्रीस्वामी समर्थ महाराज असे चार अवतार आहे दत्तात्रयाची सेवा म्हणून श्री गुरुचरित्र पारायणाचे पठण करण्याला फारच महत्त्व आहे गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन अध्याय असून ओबीसी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे काही ग्रंथात त्रेपण अध्याय आहेत या ग्रंथात श्रीपाद श्री वल्लभ व नरसिंह सरस्वती यांच्या लिलांचे चमत्कार चमत्कृती प्रभो पूर्ण वर्णन करण्यात आले आहे श्री गुरुचरित्र पारायण वाचल्याने आपल्यावरचे संकटे दूर होतात आरोग्याची तक्रारी दूर होतात पितृदोष दूर होतो आणि इतर अडचणीवरही मार्ग सापडतो असे सांगितले जाते श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी समक्ष चार कुत्रे व गाय यांना निवेद्य अर्पण करावा चार कुत्रे म्हणजे चार वेद होय व एक गाय म्हणजे दत्तात्रेयाची कामधेनू असल्याने हा नियम पाळावा असे सांगितले जाते पारायणापूर्वी फुले हार तुळशीपत्र सुगंधी उत्पत्ती धूप कलश विड्याची पाण्या निवेदासाठी मिठाई अष्टगंच चंदन अत्तर रांगोळी दोन आसने एक चौरंग चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापण चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रयांच्या आसनाभोवती रांगोळी चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे प्रमुख दरवाजात तोरण बांधावे चौरंगाजवळ डाव्या बाजू समयी लावावे पायरायनास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्रीस्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा सुपारी व नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी व्हावे वाचन चालू असेपर्यंत समयी लावलेली असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी प्रथम अथर्व शीर्ष वाचावे एकमाळ गायत्री जप एकमाळ श्री स्वामी समर्थ जप अथवा दत्त मंत्र म्हणावा यानंतर श्री गुरुचरित्र पटनास सुरुवात करावी पारायणाच्या या दिवसात हे नियम लक्षात ठेवावे दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ दत्त श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे श्री गुरुचरित्राचे वाचनाच्या कालावधीत दुसऱ्याच्या चा घरचे अन्न घेऊ नये आपली आई पत्नी व बहीण यांच्या हाताचे अन्न खाण्यास हरकत नाही उपास करू नये दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही परंतु आपल्याला पचायला जड जाईल असे खाऊ नये तिखट पदार्थ कांदा लसूण यांचा आहारात समावेश करू नये ग्रंथाचा निवेद्य गायला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मंगचा आपण भोजन करावे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये शक्यतोवर जमिनीवर झोपावे पलंगावर झोपू नये श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढू नये स्वतःच्या हाताने दाढी करावी तसेच या काळात चांबड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मासिक पाळी आली तर पारायण दुसऱ्याकडून करून घ्यावे तसेच सुतक असणाऱ्यांच्या घरीच किंवा अंत्यविधीस जाऊ नये स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळेत श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करावे अर्धवट सोडू नये वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोतीस निवेद्य दाखवून आरती करावी रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे मैत्रिणींनो कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार श्री स्वामी समर्थ